गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातून भाजपकडून पुन्हा खासदार Ranjitsinh निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर काल मोहिते पाटील यांच्या अकलूज येथील निवासस्थान परिसरात हजारो मोहिते पाटील समर्थक एकवटले होते. माळशिरस तालुक्यातून मागील वेळी निंबाळकर यांना लाखाचं लीड मिळालं होतं आणि यात मोहिते पाटील यांची भूमिका महत्त्वाची होती. आता मोहिते पाटील आणि समर्थक नाराज आहेत, तर दुसरीकडे खासदार निंबाळकर यांच्या गोटात देखील मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. आज खासदार निंबाळकर यांनी माढ्यात आमदार संजय मामा शिंदे व यांच्या फार्म हाऊसवर महायुतीचे आमदार, घटक पक्षाचे पदाधिकारी यांची बैठक बोलावली आहे. मागील लोकसभा निवडणुकीत माढा आणि करमाळा तालुक्यात विरोधात राहिलेले आमदार बबनदादा शिंदे व संजय मामा शिंदे समर्थक यांचे मोठे पाठबळ यावेळी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना मिळणार आहे. आज रणजितसिंह निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे यांनी आमदार बबनदादा शिंदे व संजय मामा शिंदे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी रणजित भैया शिंदे, जिल्हा अध्यक्ष चेतनसिंह केदार, जयकुमार शिंदे हेही उपस्थित होते.